तर मुंबईमध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतो आहे. रेल्वे आणि रस्ते वाहतूक ही संथ गतीने होते आहे. पावसाचा थेट परिणाम हा मुंबईची जीवनवाहिनी समजली जाणाऱ्या रेल्वेवर होतच असतो आणि तसाच तो आत्ताही झालेला आहे. रेल्वे आणि रस्ते वाहतूक ही संथ गतीने होतीये. सखल भागामध्ये मुंबईमध्ये पाणी साचलेलं आहे. तर रेल्वेवर याचा थेट परिणाम झालाय. रस्ते वाहतुकीवर देखील याचा परिणाम झालेला आहे. रेल्वे आणि रस्ते वाहतूक ही संथ गतीने होतीये. मुंबईमध्ये ऑरेंज अलर्ट पावसाचा जारी करण्यात आलेला आहे आणि कालपासूनच रविवारपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय आणि आत्ताही पावसाचं थैमान सुरूच आहे. मुंबईमधल्या सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. रेल्वेवर याचा थेट परिणाम झालेला आहे. लोकल संथ गतीने सुरू आहेत तर रस्ते वाहतूक देखील संथ गतीने सुरू आहे. रस्त्यांवर देखील पाणी साचलेलं आहे, त्यामुळे नागरिकांनी प्रवास करताना जपून प्रवास करावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. मुंबईमधील आणि ठाण्यामधील ही काही रस्त्यांवरची दृश्य आपण पाहतोय. रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक ही धीम्या गतीने सुरू आहे. लोकल देखील धीम्या गतीने, तीनही मार्गावरच्या लोकल या संथ गतीने सुरू आहेत. मुंबईमधल्या सखल भागांमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्याशी जोडले गेलेले आहे. महेंद्र, मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, सखल भागामध्ये पाणी देखील साचलंय. सध्या काय परिस्थिती आहे?
जान्हवी, पाऊस मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचाच फटका कुठेतरी मुंबईकरांना आणि चाकरमान्यांना बसताना दिसतोय, कारण मुंबईची जी लाईफ लाईन आहे लोकल ती सध्या थोडीफार उशिराने धावताना दिसते.
जी
मध्य रेल्वे ती 20 ते 25 मिनिटं उशिराने धावते, तर मध्य रेल्वे ही 15 ते 20 मिनिटं आणि वेस्टर्न रेल्वे ही 5 ते 10 मिनिटं उशिराने धावत आहे.
जी
त्यामुळे हा सकाळचा वेळ आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि मुंबईकर घराबाहेरून आपल्या कामासाठी बाहेर पडतायत, पण त्यांना या पावसामुळे बराच त्रास सहन करावा लागत आहे. जे सखल भाग आहेत त्या सखल भागामध्येही मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याचे जे बातम्या आहेत त्या सध्या जवळपास आपल्याला दिसून येत आहेत.
जी
मुंबईकरांनी जर गरज असेल तरच बाहेर पडावं, अन्यथा बाहेर पडू नये असा जो आहे तो महानगरपालिकेकडून सांगण्यात आलं होतं आणि मुंबईला ऑरेंज अलर्टही देण्यात आला होता.
जी
अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जे जी NDRF किंवा जी आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांच्या वतीने पूर्ण ती खबरदारी घेतली गेली आहे. आणि मुंबई असेल, विरार, वसई, ठाणे, पालघर या ठिकाणी पण पावसाचा जोर आहे जो कायम आहे. त्यामुळे जर गरज असेल तरच मुंबईत कामासाठी बाहेर पडावं, अन्यथा आपली कामं जर होत असतील तर त्या पद्धतीने करावं असंही प्रशासनाने आपल्याला सांगितलेलं आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.